पेण शहरात विविध समस्या, भाजप कार्यकर्त्यांचे पालिका प्रशासनाला निवेदन. पेण शहराचे वाढते नागरीकरण बघता नागरिकांना अनेक समस्या आता भेडसावू लागल्याने नागरिक हैराण झाले आहेत. सध्या नगरपालिकेत प्रशासक असल्याने या समस्या सोडवण्यासाठी पेण शहर भाजप कार्यकर्त्यांनी नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांची भेट घेऊन निवेदन दिले. पेण शहरात पाणीपुरवठा योग्य आणि सुरळीत होत नाही. गॅस पाईपलाईनचे काम करताना खणलेले खड्डे योग्य प्रकारे भरले जात नाहीत. शहरातील गटार योजनेचे नियोजन आणि विस्तार अशा विविध समस्यांबाबत चर्चा करण्यात आली असून तातडीने कार्यवाही आणि उपाययोजना करण्यात यावी यासाठी निवेदन देण्यात आले. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.